Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्लोइंग त्वचेसाठी सोपे आणि सहज घरगुती उपाय पाहणार आहोत, जे तुमच्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असतील. केमिकल प्राप्त उत्पादनापासून दूर राहून नैसर्गिक पद्धतीने त्वचा चमकदार कशी ठेवायची याबद्दलच्या अतिशय महत्त्वाच्या टिप्स आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. टीप क्रमांक एक, दोन चमचे तांदळाचे पीठ, थोडे दही आणि मध एकत्र करून चेहऱ्यावर लावा. वीस मिनिटांनी धुवा. यामुळे त्वचा तजेलदार होते. टीप क्रमांक दोन, लिंबाचा रस आणि गुलाब पाणी समप्रमाणात मिसळा आणि चेहऱ्यावर लावा. हे नैसर्गिक टोनर म्हणून काम करेल. टीप क्रमांक तीन, मेथीचे बिया रात्रभर भिजवून त्याची पेस्ट तयार करा. चेहऱ्यावर लावून पंधरा मिनिटांनी धुवा. मुरुम आणि डागांसाठी हा उत्तम पर्याय आहे. टीप क्रमांक चार, अर्धा चमचा मुलतानी माती किंवा मसूर डाळीचे पीठ, अर्धा चमचा कडुलिंबाच्या पालेची पावडर, दोन ते तीन चमचे गुलाब पाणी हे सर्व एकत्र करून पेस्ट बनवून चेहऱ्यावर लेप द्यायचा. लेप थोडासा सुकायला लागला की चेहरा धुवायचा. यामुळे चेहऱ्याची स्किन टाईट होऊन चेहऱ्याला ग्लो येतो. टीप क्रमांक पाच, ताजी कोरफड कापून त्याचा जेल चेहऱ्यावर लावा. रोज रात्री याचा वापर केल्याने त्वचेचा पोत सुधारतो. टीप क्रमांक सहा, दोन चमचे बेसन, एक चमचा दही आणि थोडी हळद एकत्र करून पेस्ट तयार करा. हा फेस पॅक चेहऱ्यावर लावून वीस मिनिटांनी धुवा. त्वचेचा रंग उजळतो आणि टवटवीत दिसतो. टीप क्रमांक सात, पिकलेल्या पपईचा गर मिक्स करून चेहऱ्यावर लावा. पंधरा मिनिटांनी धुवा. यामुळे त्वचा उजळते आणि मुरुम कमी होतात. टीप क्रमांक आठ, आल्याचा रस आणि मध एकत्र करून दिवसातून एकदा सेवन करा. यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती वाढते आणि त्वचेला तेज येते. टीप क्रमांक नऊ, ताज्या काकडीचा रस चेहऱ्यावर लावा. हे त्वचेला थंडावा देते आणि डोळ्याखालची काळी वर्तुळे कमी करते. टीप क्रमांक दहा, बदाम तेलामध्ये एक चमचा मध मिसळून चेहऱ्यावर मसाज करा. यामुळे त्वचा मऊ होते आणि लवचिकता टिकून राहते. टीप क्रमांक अकरा, रोज शहाळ्याचे पाणी प्या आणि त्याचं थोडं पाणी चेहऱ्यावर लावा. हे त्वचेला नैसर्गिक ओलावा आणि चमक प्रदान करतं. टीप क्रमांक बारा, गाजराचा रस काढून त्यामध्ये मध मिसळा आणि चेहऱ्यावर लावा. त्वचेला पोषण मिळतं आणि तेज येतं. टीप क्रमांक तेरा, गरम दुधात काही केशरचे धागे घालून त्याची पेस्ट तयार करा. चेहऱ्यावर लावून पंधरा मिनिटांनी धुवा. त्वचेचा रंग उजळतो. टीप क्रमांक चौदा, तुळशीची पानं बारीक करून त्यामध्ये लिंबाचा रस मिसळा. मुरुम आणि त्वचेच्या समस्या दूर करण्यासाठी हा उपाय उपयुक्त आहे. टीप क्रमांक पंधरा, हिरव्या चहाचा काढा थंड करून स्प्रे बाटलीमध्ये भरा. दिवसभर चेहऱ्यावर फवारणी करा. यामुळे त्वचा तजेलदार दिसते आणि फ्रेश वाटतं. टीप क्रमांक सोळा, साखर, लिंबाचा रस आणि मध एकत्र करून चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज करा. मरण पावलेल्या पेशी काढून त्वचेला तजेलदार बनवते. टीप क्रमांक सतरा, बटाट्याचा रस काढून चेहऱ्यावर लावा. काळे डाग आणि टॅनिंगसाठी हा उपाय खूप उपयुक्त आहे. टीप क्रमांक अठरा, योग आणि नियमित व्यायाम केल्याने रक्ताभिसरण सुधारते, ज्यामुळे त्वचा ताजगी आणि चमकदार दिसते. टीप क्रमांक एकोणवीस, मानसिक ताण आणि स्ट्रेस देखील त्वचेवर प्रतिकूल परिणाम करू शकतात. स्ट्रेस कमी करण्यासाठी ध्यान, श्वास शुद्धीकरणाचा उपयोग करा. टीप क्रमांक वीस, त्वचेवर हलका मसाज रक्ताभिसरण सुधारतो आणि त्वचेचा रंग सुधारतो. यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही करून पाहायचा आहे. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.